बाई, हा काय प्रकार?
अगं बाया, डायरेक्ट तांबोळी.
उचल.
कुणाला? तांबोळीला?
अरे हंड्याला.
कश्यासाठी? प्रेमासाठी, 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 प्रेमासाठी.
chand matala, chand matala, जीव गुंतला, जीव गुंतला. chand matala, chand matala, जीव गुंतला. chand matala, जीव जीव गुंतला.
अगं ते हांडा तुटल की.
तुटू दे तुटला तर तुला काय करायचं?
ए, हांडा तुटला तरी चालेल, हे जग तुटलं तरी चालेल, पण तुझं मन तुटलं नाही पाहिजे ना.
बघल ना कोणतरी, हळू बोल की जरा.
अय हळू बोल. अगं मी जर बोलायचं बंद पडलो ना तर ह्या गा- गोट्यातल्या गाया हंबरणार कशा आणि त्या खोड्यातल्या कोंबड्या ओरडणार कशा? तिकडे बघ, अं, त्या झाडावरच्या घरट्यातल्या चिमण्या चिवचिव करणार कशा? आ?
बाई, हा काय प्रकार?
अगं बाया, डायरेक्ट तांबोळी.
उचल.
कुणाला? तांबोळीला?
अरे हंड्याला.
थांब,
ए तुझी तू उचल.
मी करू शकते.
अगं ते सगळं करू शकतेस ग, पण घाबरते ना. जाऊ दे, उचलतो.
हम्म, असंच आहे म्हणे, कळतंय मला सगळं.
अय गण्या, इकडे ये.
बोल की.
अरे कोणाच्या मागं लागलाय? अरे थोबाड तरी बघायचं.
असं काय बोलताय तुम्ही? मला सगळी माणसं सारखीच की. वय सखाराम भाऊ,
अरे तू कुठं, ती कुठं?
मी कुठं जावले देख नाही, मी कुठं जावले देख नाही, मी देख नाही होय. काय बोलता राव तुम्ही? हा, तुम्ही मला नका या असं शिकवत बसू. हा काय, आणि तुम्हाला काम धंदे करायचे सोडून इथं काय करताय तुम्ही? लोकांच्या चौकशा करत बसलाय.
अरे ज्याचं करायला जावं भलं ते म्हणतं माझंच कर.
ए माझं कुणी भलं करू नका, मी माझा समर्थ आहे. लागला आम्हाला शिकवायला वांगी. हट. अय सुरक्षा, सुरक्षा, अय अगं ह्यांचं नको ऐकू.
येडच आहे.
पट. सुरक्षा, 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 थांब थांब. अगं नको त्यांचं मनावर घेऊ, ते काही बोलते, येडपट आहे ती.
पण ते तरी कुठं चुकीचं बोललेत तवा?
हा
कुठं माझं नाक चापेकळी आहे, कुठं मी सुंदर आहे? माझा हायच थोबड वाकडं नाही तरी.
अय ह्यातलं जरी काही असलं ना तरी माणूस आहे हे महत्वाचं ना, आणि त्यातल्या त्यात बाई माणूस आहे हे महत्वाचं आहे.
तू सगळं हसण्यावारीच नेणार आहेस का घाण्या?
मला एक सांग, आता लक्ष्मीकांत बेर्डे आणि दादा कोंडके ह्यांना जाऊन लय वरीच झाले, आणि अशोक मामाचं माझं वय झालंय ना, कॉमेडी करणार कोण? म्हणून फक्त कॉमेडी किंग गनिया. नात करते काय काय हसतंय माझा tatya. त्याच्या आईचा विंचू, त्या विंचवाला बरं आताच यायचं होतं बाई. <laughs> पण काही म्हण सुरक्षा, पण तुझं नेटवर्क लय शार्प आहे बरं का. <laughs>
नेटवर्क नाही आहे रे ते, ते तर वन वे ट्रॅफिक आहे.
हा हा मग एक काम कर, एकदाच काय ते हो नाही ते विचारून बघ आणि टू वे ट्रॉफिक करून टाक.
त्याचीच तर भीती वाटते रे.
त्याची भीती वाटते होय. मी आहे ना, जुळलं तर जुळलं, नाही तर बघू. <laughs> तरी देखील
तू काय करणार?
वन वे ट्रॅफिक हसत गेला, One way traffic, one way traffic हसत गेला, वन वे ट्रॅफिक हसत गेला, वन वे ट्रॅफिक हसत गेला.
चला जीव गुंतला.
ऐक ना, ते फूल.
हा हो, खूप सुंदर आहे ना?
नाही, अ, माझं आहे.
हा, ते पाहिलं मी आता.
तसं नाही, मी येत होतो आत्ता, पडलं माझ्याकडून ते. देतेस ना?
काय?
अगं फुल देतेस ना?
अ, अ, हा.
Thanks.
तुला माहिती आज काय झालं? मी आर्यनला आज फुल दिला.
हम्म, बघितलं मी.
बघितलं?
हम्म.
मग एवढं तोंड कशाला पाडलंयस?
अगं सुरक्षा, तू जे डोळे उघडे ठेवून जे स्वप्न बघते ना ती पूर्ण होणारच नाहीये ग, त्यामुळे बघू नको अशी स्वप्न.
स्वप्न चांगलं असतील तर जागच कशाला व्हायचं? आणि गाणे मी काय म्हणते, कशाला पाहिजे रे ते भकास भुरसटलेलं जागे पण?
कसं आहे तुला सांगतो, तू जी स्वप्न बघते आणि ती जर पूर्ण नाहीच झाली ना तर अक्षरशः जीव तुटतो सुरक्षा, जीव तुटतो. ऐक जरा.
गण्या, तू केवढा निगेटिव्ह आहेस रे.
मी निगेटिव्ह आहे?
हो.
मी मी निगेटिव्ह आहे? ते बघ. चल.
वाटे मनाला आपल्या जीवाला असावं कोणीतरी.
विरहात आपल्या दिन रात एकटे झुरावं कोणीतरी.
बंद डोळ्यांनी आतल्या मनानी हाक मारावं.
कधीतरी.
दुरून नाही चोरून तरी एकदा बघावं कधीतरी.
आसमानाची ध्यास जीवाला लागते कशासाठी? प्रेमासाठी, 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 प्रेमासाठी.
सायली, हे जग इथेच थांबलं तर किती बरं होईल नाही? फक्त तू, मी आणि हा एकांत.
<laughs> असं नसतं आर्यन, हे जग कधीच कोणासाठी थांबत नाही.
ग सायली, तू सारखं फ्युचर फ्युचर का करत असतेस ग?
कारण मला तुझ्यासोबत सुखाने आणि आनंदाने जगायचे. तुझं माझ्यावर असलेलं प्रेम मला कधीच कमी झालेलं नकोय.
अगं पण सायली, त्यासाठी तू नेहमी असा पुढचा विचार का करतेस?
कारण मला तुला गमवायचं नाहीये आणि मला असं प्रेम नकोय की जे आज गोड वाटतंय आणि उद्या ओझं बनेल.
मग तू प्रेमच कशाला केलंस सायली?
कारण तू आवडलास, तू खरा आहेस. हां, तू माझ्या प्रेमामध्ये गोंधळलेला आहेस खरा, पण तू बनावटी नाहीयेस. आणि मला असा माणूस हवा आहे की जो मला समजून घेईल, माझं ऐकेल आणि माझ्यासाठी बदलू शकेल.
सायली, माझं तुझ्यावरचं प्रेम कधीच कमी होणार नाही.
कधीच कधीच असं नसतं काही आर्यन.
हम्म. म्हणजे?
माणसं बदलतात, परिस्थिती बदलते. म्हणूनच मी तुला शपथ नाही मागत, साथ मागते जबाबदारीची.
मी सगळं करेन सायली, फक्त तू माझ्यासोबत राहा.
मी तुला तोपर्यंत साथ देईल जोपर्यंत आपण दोघे एकाच दिशेने चालत राहू.
ही पोरगी ना मनापासून नाही, चांगली डोक्यानं प्रेम करते. पण सुरक्षाच्या जे ना डोळ्यात आहे ना, हे हिच्या शब्दात बी नाही. नाही, सुरक्षा मनापासून प्रेम करते. म्हणूनच म्हणूनच एक संधी अजून बाकी आहे.
अय शंभू, सुरक्षाला बघितलं का?
आ मी खेळू का तुझ्या सुरक्षेला बघत बसू, जा तिकडे.
आईला बारकी पोरं पण माझी इज्जत काढते ती. अय सुरक्षाला बघितलं का?
हा तिकडे गेले बघा.
तिकडं. सुरक्षा, सुरक्षा, सुरक्षा. अय पनू, सुरक्षा दिदीला बघितलं का?
ललत गेली इथून इथून.
कुठून? इथूनच गेली काय? हा जा घरी जा, तू घरी जा. सुरक्षा, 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 सुरक्षा. ही अशी एकट्यात बसली म्हणजे तिच्या डोक्यात त्याची वेगळंच चालू आहे. सुरक्षा, हे बघ, एक वेळेस ना रड, पण असं गप बसणं म्हणजे खूप धोकादायक असतं बघ.
तुला काय माहिती रे गण्या, ज्याच्यावर मी एवढ्या मनापासून प्रेम केलं तो तर माझ्याकडे पाहत सुद्धा नाही.
ते पाहत नाही म्हणजे तू नाही असं नाही सुरक्षा. तुला माहिती आहे का सुरक्षा, जगातल्या सगळ्या लढाया लढवयांनी अर्धवट सोडल्यात म्हणून ते संपलेत सुरक्षा.
मी लढले रे, मी लढले गण्या, आणि पूर्ण मनानं लढले.
अगं तू मनापासून लढलीस म्हणून तू हारलीस. लढाई तोपर्यंत संपत नाही जोपर्यंत आपण जिंकत नाही. आणि मनाने प्रेम करणारी माणसं कधी हार मानत नाहीत. फक्त थोडा वेळ घे.
वेळ तीच तर नाहीये रे माझ्याकडं, आणि तोपर्यंत सगळं संपलं तर?
सगळं संपत नाही सुरक्षा, काही गोष्टी आपली वाट पाहत असतात. जोपर्यंत सगळ्या गोष्टी संपत नाही तोपर्यंत हार मानू नकोस. हा, प्रेमामध्ये हार मानणं खूप सोपं असतं, पण उभं राहणं, जो लढतो तोच खरा प्रेमवीर असतो, हे लक्षात ठेव.
हॅलो. हा काका. हो ना, मी पुण्यालाच येतो आहे. नोकरीला स्कोप आहे ना तिकडे चांगला. हो. नाही, अजून कायमचं असं काही नाही आहे, बघूया तिकडे आलं. हा चा- अम, काका मी तुम्हाला थोड्या वेळात कॉल करतो. येस, चालेल. सुरक्षा, तू इकडे?
हो, तुझीच वाट पाहत होते.
बोल ना.
ते ते तू पुण्याला जाणार आहेस का?
हो, अ, नोकरीसाठी चाललो आहे. म्हणजे त्याच बहाण्याने बाहेरचं जग देखील बघायला मिळेल नाही का?
मग परत कधी येशील?
येईन, पण अ, तिकडचं राहणं वेगळंच नाही का गं? म्हणजे लाईफ, लोक, संधी. आणि खरं सांगायचं तर सायलीसुद्धा तिकडेच राहते ना. एम बी ए करते तिकडे ती. इतकी सुंदर, हुशार आणि कॉन्फिडंट मुलगी आयुष्यात येणं म्हणजे माझं नशीबच. त्यात बाकी लोकांमधून तिने मला निवडलं आहे, म्हणजे मी खरंच किती लकी आहे नाही का?
आर्यन, तुला असं का वाटतं आपल्याला सगळं मिळणार चांगलंच असतं म्हणून?
नाही, हे बघ सुरक्षा, माझं म्हणणं हे की जे मिळतंय ते चांगलंच.
आर्यन,
बोला.
मला
आर्यन चल ना, लेट होतोय.
सुरक्षा, नंतर बोलू आपण. Sir bye.
सुरक्षा हाय.
हाय.
पुण्याला जायची तयारी झाली?
चल बाय.
हा, इथे बसले वय. नमस्कार म्हणजे नमस्कार. आकाशवाणीच्या पुणे केंद्रातनं मी गण्या तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. पुन्हा एकदा पाहूयात रडण्याचा कार्यक्रम. ऐ गरीबाची अलका कुबल,
गण्या,
बाद झालं रडायचं, लोक वैतागली तुला.
गण्या,
गाण्या काय काय झालं ते सांग.
काय झालं तुला? काय कळतंय रे प्रेम म्हणजे काय? थट्टा मस्करी हे असं हसत हसत बोचरं बोल ना.
सुरक्षा,
काय सुरक्षा? हा, काय सुरक्षा? तुला काय वाटतं गण्या, जे समोर घडतंय ते मला दिसत नाहीये का? का मला कळत नाही? का मी वेडी आहे? हा, का तू येतोस आणि तू मला समजवतोस म्हणून तुला असं वाटतं की तू तू माझा उपकार करतोस म्हणून?
सुरक्षा बास, मी काय चुकीचं सांगत नाहीये.
तिकडे त्या आर्यननी पण तेच केलं ना, सायलीचं तोंड बघून त्यांनी तिच्यावर प्रेम केलं.
अगं मग तू काय केलंस? तू पण तेच करतेस ना, त्याचं तोंड बघून तर त्याच्यावर प्रेम करतेस ना, मग त्याच्यात आणि तुझ्यात काय फरक? हे बघ, ह्यातून जरा बाहेर पड, जरा आजूबाजूचा परिसर पण बघ. तुझ्यावर पण प्रेम करणारी चांगली लोक तुला भेटतील, शोध.
गणेश, गण्या.
गण्या, चुकलं रे माझं, खरंच चुकलं. प्रेमाच्या नादात मी माझ्या जवळचे माणसंच नाही बघितले रे. तू मला बघायला शिकवशील?
होय, शिकवतो. मग हे सगळं कशासाठी?
प्रेमासाठी.
प्रेमासाठी. वार माझा tatya विंचू.
काय?
ओम भट स्वाहा.
तू नेहमी असंच करतोस गण्या.
रात्रीचे जागण, स्वप्नात बोलण, बोलून हसण कशासाठी? उगाच फिरण, आतून झुरण, झुरून रडण कशासाठी? कशासाठी होतो जीव कातर?
हृदयाची धडधड कशासाठी?
प्रेमासाठी, प्रेमासाठी, प्रेमासाठी.
नमस्कार म्हणजे नमस्कार. तर आमची नवीन web series येते धम्माल आणि एकदम मजेशीर अशी, ज्याचं नाव आहे कश्यासाठी आणि येत आहे प्रेमाच्या दिवशी, म्हणजे आपल्या चौदा फेब्रुवारीला व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी ही web series आम्ही घेऊन येतोय आमच्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Serieswala.
प्रेमासाठी.
तर लवकरात लवकर तुम्ही सर्वांनी आमचा चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे आमची पहिली web सिरीजचा पहिला एपिसोड तुम्हाला पहिला दिसेल. तर लक्षात राहू द्या, काय नाव web सिरीजचा? कश्यासाठी प्रेमासाठी. धन्यवाद.
हाक मारावो कधीतरी.
दुरून नाही चोरून तरी एकदा बघावं कधीतरी.